इकडं मुंडे साहेबांकडे पहा. हात वर.
नाही, मी पडत नाही.
आम्ही पडत नाही, आम्ही हो एवढे.
सगळ्यांना आपल्याली पंधरा दिवस झाल्यामुळं शासनानं कोणताही निर्णय न दिल्यामुळं आपला निर्णय आता मुख्यमंत्री साहेबांच्या मान्यतेमुळे राहिलाय आणि आपण संयम तोडायला पागल नाहीत किंवा आपण तरुण असताना सुद्धा पंधरा दिवस संयम बाळगलाय.
थांबा, माझा वर माझा.
या शासनानं निर्णय न दिल्यामुळं ग्रामविकास मंत्री साहेब पॉझिटिव्ह असताना, शंभर टक्के त्यांची मान्यता असताना सीएम साहेबांना पाच मिनिट आपल्यासाठी वेळ न निघाल्यामुळं वर्षा बंगल्यावर जायचं म्हणजे जायचं. निर्णय वर्षा बंगल्यावर जायचं म्हणजे जायचं म्हणजे जायचं. वर्षा बंगल्यावर आज आपल्याला जायचंय, त्यासाठी सगळ्यांनी तयारी ठेवा, कारण इथं सुद्धा सात हजार रुपये पेमेंट मध्ये चहा सुद्धा येत नाही. शासनानं सगळ्यांनी आपल्याला काढून टाकलं पाहिजे, नाहीतर आपला निर्णय दिला पाहिजे. आपले आंदोलन सगळ्यांना मान्य आहे ना? कोणत्याही परिस्थितीमध्ये शासनाला आपला निर्णय द्यावा लागेल, नाहीतर आपल्याला काढून टाकावं लागेल. गरज नाही आपल्याला, जॉबची सुद्धा गरज नाही शासनाला. शासनाला इतका जर संयम बघायचा असेल तर संगणक परिचालकांना या अगोदर काय केलंय ह्याचा इतिहास शासनानं पाहून घ्यावा. यावेळेस आम्ही आतापर्यंत आजपर्यंत संयम बाळगला, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये आज निर्णय घेऊ, उद्या निर्णय घेऊ. एकोणतीस तारखेची लागलेली बैठक ठीक आहे वाटलं की राज्याचे मुख्यमंत्री साहेब आहेत आणि बैठक त्यांना वेळ नसेल, रद्द झाली. एकला लागल, दोनला लागल, तीनला, चारला, पाचला, पाच तारखेपर्यंत, आज सहाला तरी लागल. त्यांना दररोज काम आहे, दररोज व्यस्तता आहे, उद्यापासून तर जास्त व्यस्तता आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारे निर्णय घ्यायचा जर शासनाला नसेल तरी आझाद मैदानात पिंजऱ्यात बसून काय उपयोग आहे का? बाहेर चला, बाहेर. मुख्यमंत्री साहेबांच्या बंगल्यावर आपल्याला सगळ्यांनी मिळून जायचंय.